सुस्वागतम स्वागतम पुन्हा एकदा माझ्या तमाम रसिक बंधू आणि भगिनींना शाहिरी मानाचा मुजरा करतो. दुसऱ्या फेरीला सुरुवात करतोय. चांगली साथ असू द्या. वाजव. बघा, शाहिरांनी म्हटलेलं आहे की मी माझ्या गवळण एक बुवांना कटिंग दिली गवळणीची, त्यामध्ये म्हटलं होतं की तुझं लाल आहे ते लालच राहू दे बुवा, साधालाल घराण्याचा माझा त्या वक्तव्याशी संबंध काही नाही. तुमची लाल आहे आम्ही आता बघितलेली आहे कशी कशी झालेली आहे ती लाल, ती लालच राहू दे. लोकांची पिवळी करत असाल पण ज्यावेळी स्वतःला कावीळ होते तेव्हा जग पिवळं दिसतंय, लक्षात ठेवा बुवा. हा. आणि बुवा विनंती आहे, जो तुमचा कोण सिंगर आला होता ना त्याला सांगा माझ्याशी कार्यक्रम करा, तयार आहे मी. फरमाईश असू दे आणि मी दिलगिरी व्यक्त करेन. जर शाहीर गाणं म्हणतात तर मला काय नो प्रॉब्लेम, असे कोण पण उठसूट येतील हो नाडको धराय. म्हणून काय म्हणतो ते बघा, अरे अग ग बाई करू नको घाई, अग ग बाई करू नको घाई, खाली वाकून बघतेस काय, राग नको. अग ग बाई करू नको घाई, खाली वाकून बघतेस काय, तुझ्या बापाची तू तर नाय ए छाटू, तुझ्या बापाचा तू तर नाय, तुला मी उभ्याने काढलं रे हाय, तुझ्या बापाचा तू तर नाय, तुला उघड्यावर काढलं हाय.
तुला मी उघड्यान काढलं हाय,
तुझ्या
तुला मी उघड्यावर काढलं हाय.
अरे बुवा बुवा, अरे रे बुवा तुझा उडवीन धुवा, खाली वाकून बघतोस काय, खाली वाकून बघतोस काय, तुझ्या बापासाठी सरदार तुला मी सवून काढलाय, तुझ्या बापासाठी सरदार तुला मी लाजून काढलाय.
तुझ्या तुला मी जाऊन काढलं हाय, तुझ्या बाबाचं लायसन नाही, तुला मी जाऊन काढलं हाय, नाही तुला मी जाऊन काढलं हाय, तुझ्या बाबाचं लायसन नाही, तुला मी जाऊन काढलं हाय.
दादा छेडा एक शेर देऊया बुवांसाठी खास. आ अरे अमरावतीवर बसून त्या अंबारीवर बसून राजा कोण बनत नाही, अन स्वतःच्या घरची धुपल्याशिवाय कोणी पंत त्या पंगतीत भुसत नाही. आणि या शक्ती तुऱ्यात, या शक्ती तुऱ्यात सहा नंबरवाल्यांचं काम नाही. अन ही मर्दाची जात माझी, शेवटी येशील माझ्या वाच पायी. म्हणून बुवा काय म्हणायचं बघा, सांगे भानू तुला, बुवानी भानुमतीचा विषय त्या ठिकाणी ठेवलेला आहे. सांगे भानू तुला गोड पेढा लागला, चार चौघा बाई तुला ग धडा हा शिकावा लागला. अगं वरच्या वरती रोज रोज माझा घोडा लागला, तुला वरच्या वरती रोज रोज माझा घोडा लागला.
तुला वरच्या वरती रोज रोज घोडा लागला तुला वरच्यावरती रोज माझा घोडा लागला.
तुला वरच्या वरती रोज माझा घोडा लागला, तुला वरच्या वरती रोज माझा घोडा लागला.
तुला वरच्यावरती रोज माझा घोडा लागला. तुला वरच्यावरती रोज माझा घोडा लागला.
या विठूचा गजर हरी नामाचा डाव मांडिला, या विठूचा गजर हरी
नामाचा खेळ मांडिला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा मांडिला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला,
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना,
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना,
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
विठूचा गजर हरी नामाचा
झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
बोल श्री गणपती गजानन गावदेवी
महाराज माते.